हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. तर बरोबर अकरा वाजले होते आणि त्यानंतर चहा नाश्ता केला. आज नाश्ता बाहेरून आणलेला आणि हा व्हिडिओ रविवारचा आहे, पण त्यानंतर मला काही एडिटिंग वगैरे करायलाच भेटलं नाही, त्यामुळे हा व्हिडिओ शुक्रवारी येतो आहे. म्हणजे रविवारचा व्हिडिओ शुक्रवारी येतो आहे, कारण की रविवारी तर व्हिडिओ सुरुवात केली, ब्लॉग घेतला आणि त्यानंतर मग मला काही एडिटिंग वगैरे करायला जमलंच नाही, त्यामुळे शुक्रवारी हा व्हिडिओ मी अपलोड करते. तर आता बरोबर बारा वाजले होते, म्हणजेच की रविवारचं थोडंसं स्वयंपाक हा उशिरानेच असतो, सुट्टीचा दिवस असतो, त्यामुळे निवांत सगळं कामं ही घरातली सुरू असतात. आणि त्याचबरोबर सगळं घरातलं आवरल्यानंतर संध्याकाळी मी सगळं म्हणजेच आपलं हॉलमधलं थोडंसं साफसफाईसुद्धा करून घेतली होती, कारण की स्वयंपाक हा सगळा सकाळी होता केलेला, त्यामुळे मग संध्याकाळी काहीच काम नव्हतं, त्यामुळे म्हटलं ते आवरून घेऊ आणि ते पण होते. त्यामुळे मग कसं सोफा पुढे घ्यायला मला सोपं, म्हणजे ते पाठचं सगळं आवरून घ्यायला मला बरं पडलं असतं, त्यामुळे आजच्या सुट्टीच्या दिवशी ते काम करून घेतलं. आणि इतकं घाण झालेलं पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. तर पहिले तरी सकाळी नाश्ता करून घेतला. आज नाश्ता मला बनवायला नाही लागला, कारण की आज नाश्ता माझं फेवरेट मेंदूवडा आणला होता बाहेरून आणि मस्त चहा नाश्ता केला. आणि आजचं वातावरणसुद्धा पाऊसच सुरू होता, सकाळपासूनच आमच्याकडे आज पाऊस सुरू होता, दिवसभर पाऊस सुरूच होता आमच्याकडे. आणि त्यानंतर मग स्वयंपाक हे सगळं आवरायला मला खरंच खूप वेळ गेला, म्हणजेच एक तास तरी लागला, इतका काय वेळ नाही लागला. एक तासामध्ये पटपट असं स्वयंपाक मी आवरून घेतला, म्हणजे बाराला सुरुवात केली होती आणि एकपर्यंत माझा स्वयंपाक हे सगळा झाला. आणि म्हणजे सगळं स्वयंपाक हे आवरून घेतला. त्यानंतर किचन स्वच्छ करायला घेतलं. तर आज आणली होती मच्छी, म्हणजेच की बांगडा आणला होता आणि त्यामुळे बांगडा बनवून घेतला मी, मस्त फ्राय केले किंवा थोडंसं म्हणजे कालवणसुद्धा केले. आणि मी पहिल्यांदा कोकम वापरलेलं आहे, कारण की जास्त तर कसं मी म्हणजेच आपलं त्याला मसालाही लावताना लाल तिखट, हळद किंवा अद्रक लसूणची पेस्ट आणि प्रत्येक वेळी मी लिंबूचा रस टाकत असते, म्हणजे थोडासा लिंबूचा रस टाकत असते, म्हणजे कसं मस्त आंबट किंवा तिखट असं छान एक चव येते, त्यामुळे टाकत असते.
पण यावेळी लिंबूचा वापर न करता मी यावेळेस कोकण वापर कोकम वापरलेलं आहे आणि मी पहिल्यांदाच कोकमचा वापर करून बनवलेला आहे. कारण की यावेळी मी कधी ते कोकम जेवणामध्ये कधीच वापरलेलं नव्हतं, पण म्हटलं यावेळी वापरून बघू आणि खरंच खूप छान झालेलं बांगडा फ्राय, इतका छान मस्त टेस्टलासुद्धा झालेलं. त्यामुळे इथून पुढे तर मी कोकमच वापरेल, जास्त तर लिंबूचा रस वापरत होते. आणि थोडंसं इथे बघू शकता मस्त असं बांगड्याचं कालवण पण केलं थोडंसं टाकून त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये सुद्धा मी कोकम वापरलं होतं, पण अगदी थोडंसं वापरलं होतं मी त्याच्यामध्ये, कारण मला माहिती नव्हतं किती टाकू किंवा काय, कारण पहिल्यांदाच टाकलं होतं कोकम त्यामुळे. पण फ्राय केलेला बांगडा होता तो मात्र एक नंबर झाला होता, टेस्टला खूप छान झाला होता. म्हणजे कसं कोकम हे टाकलं होतं ना त्याचीसुद्धा चव आली होती आणि खूप छान आंबट तिखट असं एकदम मस्त लागत होतं. तर स्वयंपाक हे सगळं आवरून घेतला मी आणि कसं आहे रवा सगळीकडे सांडतो किंवा मच्छी फ्राय करायचं म्हटलं ना किचन पूर्ण घाण होतं, सगळीकडे तेल उडतं किंवा ते ब सगळीकडे रवा सांडतो. आणि तसंही काही नॉनव्हेज बनवलं असलं की किचन मी स्वच्छ धुवूनच घे धुवूनच घेत असते, कारण की काय होतं अगदी स्वच्छ करून घेतलं ना की छान वाटतं, नाहीतरी आणि तसंही रोजचा स्वयंपाक केल्यानंतर इतकं किचन घाण होत नाही. जसं की नॉनव्हेज वगैरे काहीतरी बनवलं ना की सगळीकडे पसारा किंवा घाण होतं किचन थोडं जास्तीचं. आणि ज्यावेळी काही मच्छी फ्राय करत असेल तेव्हा तरी तेल सगळीकडे ते तव्यामधलं उडतं आजूबाजूला आणि थोडं जास्तीचंच घाण दिसतं. त्यामुळे मी कधीही काही म्हणजे तसं तरी रोजच्या रोज क्लीन करतच असते, पण नॉनव्हेज वगैरे बनवलं तर थोडं जास्तच वेळ देऊन छान स्वच्छ असं किचन आवरून घेत असते. तर सगळं काय म्हणजे स्वयंपाकच माझा आवरायला एक वाजला आणि त्यानंतर मग किचन सगळं स्वच्छ करून घेतलं आणि जेवायला बरोबर तीन वाजले, कारण की मध्ये थोडंसं कामही होती, त्यामुळे आज जेवायलासुद्धा उशीर झाला. सगळं काय आवरूनही घेतलं, त्यानंतर जेवून घेतलं आणि मग आराम केला आणि संध्याकाळी परत काम केलं. म्हणजेच की आता स्वयंपाक हा दोन्ही वेळेसचा केला होता, त्यामुळे संध्याकाळी मला काहीच काम नव्हतं. संध्याकाळी फक्त मला भाकरी बनवायची होती. संडेच्या दिवशी दोन्ही वेळेस भाकरी असते, सकाळी आणि संध्याकाळी, कारण की रोजचं कसं एक ठरलेलं असतं, सकाळी चपाती आणि संध्याकाळी भाकरी असं फिक्स असतं. पण संडेच्या दिवशी दोन्ही वेळेस भाकरी असते, म्हणजे सकाळी पण आणि संध्याकाळी पण. त्यामुळे संध्याकाळी स्वयंपाक काही करायचा नव्हता, फक्त भाकरी बनवायची बाकी होती मला. आणि ती मी जेवणाच्या वेळेस मस्त गरमागरम करणार होते. आणि स्वयंपाक झाल्याबरोबर पहिले तरी किचन स्वच्छ करून घेतलं मी, छान असं आवरून घेतलं किचनमधलं माझं सगळं आवरून झालं. त्यानंतर दुपारी जेवण वगैरे करून आराम केला आणि त्यानंतर आता वाजले होते बरोबर संध्याकाळी सहा वाजले होते. तर पहिले तरी चहा वगैरे पिला संध्याकाळी आणि बाहेर पावसाचं वातावरण पण झालेलं, त्यामुळे मस्त गरमागरम चहा पिला आणि टी व्हीवरती लावला होतं मी लाफ्टर शेफ म्हणून. आत्ता सध्या ना आपलं कलर्सवरती इतका छान शो आलेला आहे ना की ते बघताना मला तरी नेक्स्ट एपिसोड कधी येतो असं होतं, कारण की इतकं छान वाटतं बघायला, मला तरी खूप आवड आवडलेला आहे तो शो. आणि मी प्रत्येक म्हणजे प्रत्येक एक एपिसोड बघितलेला आहे आणि जेव्हा संपला एपिसोड तेव्हा नेक्स्ट एपिसोड कधी येतो असं होतं मला तरी. आणि जे झालेलं होतं तेच मी बघत बसले होते परत परत, कारण की खूप छान वाटतं, एकदम कॉमेडी आहे त्यामुळे. तर असं ते टी व्ही बघत माझं काम सुरू होतं आणि तुम्हीसुद्धा बघितलं असेल की सोफा पुढे घेतला आणि त्याच्या पाठीमागे किती घाण झाली होती. जवळपास एक महिना झाला असेल सगळं काय आवरून, कारण की यावेळी ना खूप दिवस झाले टाईमच नाही भेटला ते सगळं आवरायला. मला तरी टाईम होता, पण तो सोफा पुढे घ्यायचा म्हटलं तरी मला एकटीला नाही होत आणि त्यांना टाईमच नव्हता त्यामुळे. पण आज रविवार सुट्टीच होती, त्यामुळे म्हटलं की आज ते काम करून घेऊ. आणि कसं सोफा पुढे त्यांना घ्यायला सांगितलं आणि बाकीचं सगळं मी आवरून घेतलं. इतकं घाण झालेलं ना, कारण की एक महिना झाला असेल जवळपास ते स्वच्छ केलेलं नव्हतं. आणि आता पूर्ण घर स्वच्छ करायचं असं ठरवलेलं मी, पण आणि म्हटलं नको, कारण की आता श्रावण महिना येईल आणि श्रावण महिन्याच्या श्रावण महिन्याच्या वेळेसच कसं पूर्ण घर छान स्वच्छ करून घेऊ असं ठरवलं. नाहीतर परत आणि पंधरा दिव पंधरा वीस दिवसानंतर परत मग श्रावण महिना सुरू होईल आणि त्यानंतर मग परत मला पंधरा वीस दिवसानंतर परत मला घर स्वच्छ करायला काढावं लागेल. त्यामुळे असं ठरवलं की आत्ता फक्त इथलंच तेवढं आवरून घेऊ आणि बाकीचं जे पूर्ण घर स्वच्छ करायचं आहे ते श्रावण महिन्याच्या वेळेसच पूर्ण घर स्वच्छ करून घेऊ असं वाटलं. आणि घर स्वच्छ असलं ना खरंच खूप छान वाटतं. मला तरी घर स्वच्छ ठेवायला आवडतं किंवा घर स्वच्छ असलं तरच चांगलं वाटतं, नाहीतरी जरा जरी घाण झालं की नकोच वाटतं, चिडचिड होते. आणि आता ते फक्त सोफ्याच्या इथलं राहतं, कारण की ते मला सोफा इतका जड आहे ना की ते पुढे घ्यायला मला एकटीला नाही जमत. आणि आता सध्या त्यांनाही टाईम नव्हता, त्यामुळे ते इतकं घाण झालेलं आहे. आणि पुढे घेतलं पहिले तरी स्वच्छ झाडून घेतलं मी. आणि आता सहा वाजताही आवरायला घेतलं होतं मी, कारण दुपारी घरातलं सगळं काही जेवण वगैरे आवरून सगळं घेतलं. त्यानंतर मग संध्याकाळी पाच वाजता चहा वगैरे पिला आणि सहा वाजता मग मी हे सगळं आवरायला घेतलं. मला जवळपास हे आवरायला एक दीड तास तरी गेला, म्हणजेच इतकं काही मी टायमिंग बघितलेलं नाही आहे, पण अंदाजे एक दीड तास गेला असेल. पण इतकं नव्हतं, मी इतकं नाही टायमिंग बघितलं, एक दीड तास गेला असेल. आणि छान स्वच्छ असं आवरून घेतलं. आणि जेव्हा सोफा पुढे घेतला त्याच्या पाठीमागे इतकी घाण झाली होती, तुम्हीसुद्धा बघितलं असेल. आणि तो धुरळा पूर्णपणे घरभर असा पसरलेला, म्हणजे असं फॅन तरी बंदच केला होता तरीसुद्धा सगळीकडे ते धुरळा जो आहे तर तो सगळीकडे इकडे तिकडे हवेने पसरला होता. आणि छान असं झाडून घेतलं, पुसून घेतलं मी. आणि सोफा जो आहे तर तोसुद्धा मी छान असं पुसून घेतला. त्याच्यावरसुद्धा इतकं घाण बसलं होतं, म्हणजे पाठच्या बाजूची जी आहे तर तिथे पूर्ण अशी धुरळा पडला होता. त्यामुळे काय केलं, वल्ला कपडा करून घेतला आणि छान स्वच्छ पुसून घेतलं. तसं म्हणजे कसं चांगलं एकदाच करून घेता येईल म्हटलं, नाही तर परत ते काय आता जेव्हा मी श्रावण महिन्याच्या आधीच म्हणजे सगळं स्वच्छ करायला घेईल तेव्हाच मी परत आता हे सगळं आवरून घेणार आहे. तर आधीमध्ये तरी काय आवरता येणार नाही, त्यामुळे म्हटलं आता काढलंच आहे तर परत सगळं स्वच्छच म्हणजे चांगलंच करून घेऊ. तर सोफा पण इतका घाण झालेला, म्हणजे पाठीमागच्या बाजूनी जे काय आहे तर ते पूर्ण धुरळा पडला होता त्याच्यावरतीसुद्धा. आणि हलकासा ओला कपडा करून घेतला मी आणि सगळं काय पुसून घेतलं. आणि तसंही ते लाकडाचंच आहे त्याच्यामुळे इतकं काही नाही वाटत. आणि कसं इतकं घाण झालं होतं ना ते पाठीमागच्या बाजूनी, तर ओला कपडा करून घेतला आणि छान स्वच्छ असं मी पुसून घेतलं. आणि आजचा दिवस हा पूर्णपणे असा गेला होता, कारण सुट्टीचा दिवस म्हटलं ना की निवांत असतो, रोजचं एक रुटीन असतं, सकाळी लवकर उठून पटपट असं सगळं आवरणं किंवा वेळेमध्ये सगळं होतं. पण सुट्टीच्या दिवशी कसं थोडंसं उशिराने उठणं आणि तिथून पुढे सगळं घरातलं आवरून घेणं, त्यामुळे दिवस कसा जातो ना काहीच कळत नाही. कारण की स्वयंपाकच म्हणजे सकाळी नाश्ता, त्यानंतर स्वयंपाक, हे सगळं आवरायला खरंच वेळ जातो. म्हणजे एक तरी वाजतंच मला सगळं आवरायला, कधी कधी दीड पण वाजतो. कारण की जसं तर काहीतरी रविवार म्हटलं काही ना काहीतरी नॉनव्हेज असतं आणि नॉनव्हेजचा स्वयंपाक हे सगळं बनवायचं म्हटलं आणि तेही उशिराने उठून त्यानंतर नाश्ता स्वयंपाक हे सगळं आवरायला वेळच होतो. आणि हे सगळं आवरता आवरता दिवस कसा जातो काहीच कळत नाही. आणि त्यामुळे तर सगळं आवरून घेतलं मी पटपट असं छान स्वच्छ केलं आणि स्वच्छ केल्यानंतर खरंच खूप छान वाटत होतं. आणि तुम्ही बघितलं असेल आज मी सागरवेणी घातलेली आहे खूप दिवसानंतर, कारण की तुम्ही बघितलं असेल जास्त तर माझ्या व्हिडिओमध्ये की असे केस वरतीच अशी बांधून ठेवलेली असतात. मी कायम अशी वरतीच केस बांधून ठेवत असते, कारण की मला कसं असं आता वेणी घातले म्हणून ठीक आहे, पण बाकी वेळेस कसं केस मोकळे अशी सोडलीत ना की नकोच वाटतं, गरम खूप होतं. कारण की मुंबईमध्ये कुठलाही सीझन असो, म्हणजे उन्हाळा असो पावसाळा असो किंवा थंडी असली तरीसुद्धा इथे गरमच होतं घरामध्ये. आणि आज तरी सकाळपासून बाहेर पाऊस सुरू होता तरीसुद्धा घरामध्ये गरमच होत होतं, त्याच्यामुळे फॅन हा कंटिन्युअसली चालूच असतो. त्यामुळे गरमीच्या गरमीमुळे ना मला तरी ते केस वरतीच अशी बांधून ठेवलेली जास्त बरी वाटतात, पण खूप दिवस झाले ना ती वरतीच अशी केस बांधून ठेवत होते, त्यामुळे म्हटलं आज मस्त अशी हेअरस्टाईल करू. आणि हे सगळं मी माझं स्वतःचं संध्याकाळी छान फ्रेश वगैरे झाले, आवरून घेतलं आणि लगेच कामं आवरायला घेतली. म्हणजे कसं स ते सगळं छान स्वच्छ करून घेतलं, घर सगळं पुसून घेतलं, परत सकाळी नव्हतं पुसून घेतलं, त्यामुळे सगळं आवरून घेतल्यानंतर आत्ता पुसून घेतलं. छोटासा व्हिडिओ इथंच एंड करते, परत भेटू छानशा ब्लॉगमध्ये. Bye bye.